नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
नुसतं निवडणूक नाही, दर तीन महिन्याला मी शब्द दिलाय, दर तीन महिन्याला मी नगरपालिकेची बैठक घेणार. सगळ्या सगळ्या नगराध्यक्ष म्हणून तुम्ही तुम्ही आम्ही दर तीन महिन्याला नगरपालिकेची बैठक घेऊ. आम्ही नि-, चांगला निधी आणू आणि चांगला खर्च करू, योग्य क्वालिटीची कामं करू. आता मला म-, कोणीतरी आता नेत्याने काल म्हणे पंकजाताई पालकमंत्री असताना नाही आले आमच्या, तर आमचे तिथे आमदार होते, पण तुम्ही होते ना, आम्ही युतीत आहेत ना, तुम्ही होते, तुम्ही काम करत होते. पण आता नाही, आता मी स्वतः संपर्क मंत्री आहे ना, आणि संपर्क मंत्री आहे आणि पालक आहे ना मी. पालकमंत्री मी जालन्याची, पण बीडची तर मी आजन्म पालक आहे. कारण जे प्रेम बीडवर मला येईल ते कुणाला येऊ शकत नाही ना. त्यामुळे मी इथे प्रत्येक ठिकाणी मंत्री म्हणून बैठक घेणार आहे, मग इथल्या अधिकाऱ्यांना कामाला लावणार आहे, इथल्या नगराध्यक्षांना संरक्षण देणार आहे, त्यांना त्रास देऊ नका पुन्हा कार्यकर्त्यांना. मला तर ते बिचारे डॉक्टर आहेत, ते बाहेर गल्लीत डुक्कर मरून पडलाय, हे सगळं आता करावं लागतं. ठीक आहे, आपण दोन माणसं ठेवू त्याच्यासाठी, काही चिंता करू नका, घाबरू नका. आता घाबरला तरी रिव्हर्स गेम नाही, म्हणजे घाबरला तरी आता काहीच नाही, आता जिंकण्याशिवाय पर्याय नाही. तर त्यामुळे हे सगळं नगरपालिकेचं करण्यासाठी एक व्यवस्था लावू. आणि मी पहिले सगळी टीम जेव्हा निवडून येईल, योगेश आणि सारिका सगळं जोडीने मी त्यांना पाठवणार आहे उज्जैन आणि इंदोरला. आणि तिथे का पाठवणार आहे ते तर ऐका, टाळ्या वाजले पाहिजे. दर्शनाला नाही पाठवणार आहे मी, पाठवणार आहे तिथल्या नगरपालिकेचा अभ्यास करायला. सतत दहा वर्ष पहिला नंबर कोणी घेतला असेल या देशामध्ये स्वच्छतामध्ये तर तो आहे उज्जैन, सॉरी इंदोर आणि भोपाळ. तर ह्या इंदोर आणि भोपाळ नगरपालिकामध्ये, महानगरपालिकामध्ये तुम्ही जायचं. मी आता जालन्याची एक टीम पाठवली तिथे अधिकाऱ्यांची, त्यांनी ट्रेनिंग घेऊन आले. कसं कचऱ्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे याचा पाच वर्षाचा प्लॅन तयार करायचा. आपल्याच बीड जिल्ह्यात स्वच्छता करायची, प्रत्येक गल्लीबोळात कचरा उचलायचा आणि त्या कचऱ्यावर प्रक्रिया करणारा उद्योग इथेच उभा करायचा, आणि जेणेकरून हा स्वच्छ असा बीड शहराचा गल्लीबोळ हे स्वच्छ होईल. आणि हे काम इथल्याच बचत गटांना द्यायचं, म्हणजे इथल्या महिलांना सुद्धा त्याच्या माध्यमातून काम मिळेल. एन जी ओजला ह्याच्यामध्ये जोडायचं, या वकिलांना जोडायचं, डॉक्टरांना जोडायचं. आता डॉक्टरांचा पण खूप मोठा, अं, म्हणजे वेस्ट असतो, त्याच्यावर सुद्धा प्रक्रिया करणार आहे. इथे मोठ्या प्रमाणामध्ये आपण एस टी पी लावून एक वेगळा प्लांट की तो वेस्ट सुद्धा आपण इथे ट्रीट करू शकतो. आणि त्या पद्धतीने इथे आपण काम करायचं. सुविधा नागरिक इथे आपण उपलब्ध करून द्यायच्या. मी स्वतः पर्यावरण मंत्री आहे, आपल्या नदीचं पुनर्जीवन करण्यासाठी मी स्वतः निधी देऊन इथला पूर्ण प्लॅन तयार करेन. आणि तो नदीचा असा जो फ्रंट आहे ना, तो आपण असा करू की असा वॉकला बिकला तुम्हाला जाता यावं.
अशा पद्धतीने करू. म्हणजे काय, अतिक्रमणही काढू, लोकांना उठवून फेकून नाही द्यायचं. तिथे एस आर एच्या धर्तीवर आपण प्रकल्प तयार करू. म्हणजे ज्या झोपड्या आहेत, अतिक्रमण आहे, त्यांना उचलून त्यांना एस आर एच्या धर्तीवर बिल्डिंग करू. जास्त माळ्याच्या बिल्डिंग करून म्हणजे जास्त लोकांना अकॉमोडेट करता येईल. आणि तो नदीचा किनारा आपण पूर्ण अतिक्रमण मुक्त करू. म्हणजे मॉर्निंग वॉकला बीडचे लोक तिथे जाऊ शकतील. तिथे चांगलं आपण उद्यान तयार करू, फिल्टर प्लांट लावू, नदीचं पाणी पूर्णपणे स्वच्छ करू. चांगलं शंभर दोनशे कोटी खर्चून ह्या पूर्ण बिंदुसरा नदीचा हा जो पट्टा आहे आपण हा स्वच्छ करू. हे सगळं माझ्या मनामध्ये संकल्पना आहे. मी सांगितलं. आणि आता मा-, मी सिनियर आहे ना आता, त्यामुळे मी ह्या संकल्पना राबवणं मला सोपं जाईल. आणि हे पण लोक एकदम ओपन आर्म त्याला welcome करतील याचा मला विश्वास आहे. तर आपण सगळेजण आता इथे सगळेच वकील आणि डॉक्टर आहेत असं मला डाऊट आहे, कारण मागे आपले कार्यकर्ते पण आहेत थोडे, कारण गमचे तर घालणार नाहीत ना वकील आणि डॉक्टर, तर ते गमचे तरी काढत जा गर्दी करायची असेल तर. तर हे सगळे एक वकील रोज तुमच्याकडे अनेक क्लायंट येतात, एका डॉक्टरकडे अनेक पेशंट येतात, तुमच्या हाताखाली दोन टाईप टायपिंग करणारे, तुमच्या कंपाऊंडर असतात, नर्सेस असतात, त्यांना सांगून तुम्ही माउथ पब्लिसिटी करून आमचा प्रचार तर करा आणि आम्हाला प्रचंड मताने विजयी करा. आणि ह्या बीड शहरामधलं वातावरण पुढच्या अनेक वर्षासाठी अत्यंत सु-, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि सोज्वळ करण्यासाठी आपण सगळे आम्हाला साथ द्या. मी तुम्हाला वचन देते की तुम्हाला तक्रारीची वेळ येणार नाही. माझ्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये मी ग्रामीण भागात ग्रामीण विकास होते तेव्हा, आता पर्यावरण आहे, शहरामध्ये जास्त काम करता येईल मला, तर पर्यावरण सुद्धा इथलं आपण चांगलं करू. राजकीय सुद्धा अतिक्रमणाचं मी बोललेच आहे ऑलरेडी की अतिक्रमण काढू, कुठलं का होईना ते अतिक्रमण काढू आणि तिथे सुंदर आपण नागरिकांसाठी सोय निर्माण करू, अशा प्रकारचं वचन मी या निमित्ताने देते. आणि माझा स्वभाव नाही आहे कोणावर टीका करणे किंवा सुडाचं राजकारण करणे किंवा कोणाचं काय, पण जर कोणावर अन्याय होत असेल तर माझा तोही स्वभाव आहे की मी त्याच्या पाठीशी उभी राहते. आणि मला असं वाटत होतं की योगेशवर अन्याय होतोय, अं, हे योगेशचं फ्रंट आहे, योगेशला लढायला दिलं पाहिजे, योगेश, त्यामुळे योगेशच्या पाठीशी सारिका आणि योगेश मला भेटले, त्यांनी त्यांची व्यथा मला मांडली आणि मी विचार केला की नाही, ह्या पोरांच्या पाठीशी, म्हणलं ना मनाने मी साठ वर्षाची आहे, वयाने नसेल तेवढी पुढे, पण मनाने आहे, तर मला असं वाटलं या पोरांच्या पाठीशी आपण उभं राहायला पाहिजे, जी काय आपली शक्ती आहे ती एकत्र करून आपण लढलं पाहिजे. पहिल्यांदा इतिहास होणार आहे, पहिल्यांदा कमळाचा फुलाला मतदान करण्याची इच्छा असणाऱ्यांना ती संधी मिळणार आहे. आणि तुम्ही आम्हाला चांगलं काम करण्याचं, म्हणजे तुमच्याकडे विजन तरी आहे ना द्यायला. विजन काय, विजन मांडू तर शकतील ह्या. मी जर एखाद्या पर्यावरणाचं डॉक्युमेंट पाठवलं तर ह्या वाचू तर शकतील ना स्वतः इंग्रजी, का त्यांना वाचायला पुन्हा माणूस ठेवावा लागेल हाताखाली, किंवा त्या म्हणजे त्या आधी त्या स्वतः काम करतील, बरोबर आहे. डॉक्टर साहेब कुठे गेले?
बघा, प्रेक्ष-, ते बिचारे प्रेक्षकात बसलेत. हे, हे पाहिजे, बरोबर आहे ना? त्या स्वतः काम करतील. आता दुसरीकडे बघा कोण काम करेल, ते स्टेजवर बसणार आहेत, तेच भाषण करणार आहेत, तेच, बरोबर आहे ना? म्हणजे दुसरा एखादा उमेदवार आहे तर त्याचा नवरा किंवा घरातले कोणीतरी पुरुषच सांभाळणार आहे. इथे असं नाही आहे, त्या स्वतः सांभाळणार आहे, ते मदत करणार आहेत, त्याच्यात काही वाद नाही. तर यामुळे एक स्व-, स्वयंभू नेता सुद्धा आम्ही तयार करतो, एक चांगली फळी आम्ही तयार करतो. तर कृपया तुम्ही आम्हाला मदत करा आणि आमच्या उमेदवाराला प्रचंड सन्मानाने आम्हाला नगराध्यक्ष बनवून आणि नगरसेवकांना नगरसेवक बनवून पाठवा ही विनंती करते. आणि तुमचं जे काय एक फ्लायओव्हर, फ्लायओव्हर पाहिजे का डिवायडर?
डिवायडर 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 काढ कोर्टासमोरचं.
फ्लायओव्हर नको, स्काय ब्रिज नको का? ते जरा डिवायडर डेंजर आहे रे, ते गाड्यांच्या खाली.
डिवायडर कट करायचे ते.
ठीक आहे, जे मी अध्यक्ष अधिकाऱ्यांशी आधी डिवायडर पाहिजे, पण तुम्ही पळणार, क्रॉस करणार, तरी पण आपण बघू. फ्लायओव्हर काय म्हणतात त्याला, स्काय वॉक पण बनवू आणि किंवा एक असा फुटओव्हर ब्रिज,
वाहनांची अडचण आहे. काय झालंय, शिव- शिवाजी महाराज पुतळा ते नगर नाका इथपर्यंत मध्ये कुठं ठेवलं नाही आणि आमचे वकील मंडळी जजेस सुद्धा परेशान झालेत त्याला की त्यांना तितक्या लावून चक्कर मारू लागला. कुठं तरी एका ठिकाणी पण हा ते कट करायचं, जे त्यांनी हे केलं ना, डिवायडर केले ते कट करायचं.
गाडीचं वळणासाठी डिवायडर पाहिजे. ठीक आहे, तर ते नॅशनल आहे का ते आता?
नॅशनल हायवे.
ठीक आहे, त्याची प्रोसिजर करायला सुरुवात करा तुम्ही, आपण त्यांना मदत करू. ठीक आहे, मला वाटलं तुम्हाला क्रॉसिंगसाठी.
नाही नाही नाही, क्रॉसिंग नाही.
ठीक आहे, तर तेही करून देऊ. आणि बाकी ज्या काही वकील संघाच्या आणि डॉक्टरांच्या मागण्या आहेत त्याच्या निश्चितपणे मी आपल्याला मदत करेन, त्याच्या पाठीमागे उभे राहीन. आपण फक्त आमच्या कोमळ काय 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 कमळाचं फूल, काय तारीख आहे रे? दोन तारीख, दोन तारखेला कम, कारण मी सहाही नगरपालिकेत फिरते, माझं म्हणजे हे झालंय, तर दोन तारखेला कमळाच्या फुलं समोरचं बटन दाबून आमच्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा असं आवाहन करते. धन्यवाद.
धन्यवाद ताईसाहेब. यानंतर ॲडव्होकेट, धन्यवाद. या.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.